दर्शक हो नमस्कार, शुभ सकाळ. मात्र भीमा नदीकाठच्या शेतकऱ्यांसाठी आज एकवीस ऑगस्ट रोजी शुभ सकाळ म्हणता येणार नाही, कारण दर्शक हो दौंडवरून येणारी आवक मोठ्या प्रमाणात वाढते आहे. त्यामुळं पूर नियंत्रण करण्याच्या दृष्टीनं उजनी धरणातून सातत्यानं जो काही विसर्ग सोडला जातोय तो विसर्ग पाहता भीमा नदीकाठच्या शेतकऱ्यांसाठी आता काळजी चिंता वाढवणारे अपडेट या ठिकाणी पुढे येते आहे. कारण आज सकाळची सहाची अपडेट आपण पाहिली तर दौंडचा जो विसर्ग आहे तो विसर्ग या हंगामातला सर्वात मोठा विसर्ग आहे. दौंडची आवक आहे ती पावणे दोन लाखाच्या पुढे गेली आहे. आज सकाळी सहाची अपडेट आपण पाहिली असेल तर त्याच्यामध्ये दौंडची आवक एक लाख शहात्तर हजार एकशे त्र्याहत्तर क्युसेक इतकी आहे आणि त्याचा परिणाम म्हणून उजनी धरणातून पूर नियंत्रण करण्याच्या दृष्टीनं सातत्यानं विसर्ग या ठिकाणी सोडला जातो, त्यामध्ये वाढ करण्यात येते आहे. उजनी धरणाचा एकूण पाणीसाठा जर पाहिला असेल तर तो एकशे अठरा पॉईंट छत्तीस टी एम सी झाला आहे. उपयुक्त पाणीसाठा हा चोपन्न पॉईंट एकाहत्तर टी एम झाला असून धरणाची एकूण टक्केवारी ही एकशे दोन पॉईंट अकरा टी एम सी झाली आहे मित्र दर्शक हो. मात्र आत्ता पूर नियंत्रण करण्याच्या दृष्टीनं उजनी धरणातून रात्री आपण अपडेट पाहिले असेल तर त्यामध्ये एक लाख पंचवीस हजार क्युसेक म्हणजे सव्वा लाख क्युसेकचा विसर्ग या ठिकाणी सोडण्यात होता. मात्र तो विसर्ग पहाटे साडेपाच वाजता वाढवण्यात आला असून तो विसर्ग आता एक लाख तीस हजार क्युसेक इतका केला आणि वीज निर्मितीसाठी सोळाशे क्युसेक विसर्ग या ठिकाणी सुरू आहे. त्यामुळे आता भीमा नदीकाठच्या शेतकऱ्यांचं नुकसान व्हायला सुरुवात झाली आहे. शेतकऱ्यांनी विद्युत साहित्य वगैरे काढून ठेवलेच, मात्र जे नदीकाठचं पीक आहे त्या पिकामध्ये आता या ठिकाणी पाणी जायला सुरुवात झाली, त्याचं नुकसान व्हायला सुरुवात झाली आहे. अनेक ठिकाणी नदीकाठच्या शेतकऱ्यांचं स्थलांतरित करण्यात सुरुवात झाली आहे. पंढरपूरमधली व्यासनारायण झोपडपट्टी आहे, तेथील नागरिकांचं प्रशासनाने या ठिकाणी स्थलांतर रात्रीपासूनच करायला सुरुवात केली आहे, त्यांना सूचना वगैरे दिलेत. दौंडवरून ही आवक वाढते, त्यामुळे उजनीतला विसर्ग या ठिकाणी सातत्यानं वाढवला जातोय. मात्र वीर धरणामधून जर थोडं आपण पाहिलं तर वीर धरणानं थोडासा दिलासा दिला आहे. वीर धरणातून जवळपास चोपन्न हजार सातशे साठ क्युसेकचा विसर्ग हा या ठिकाणी येत होता. मात्र रात्री तो नऊ वाजल्यापासून कमी करण्यात आला असून तो विसर्ग हा शेहेचाळीस हजार एकशे एकवीस क्युसेक्स इतका विसर्ग करण्यात आला आहे. असा उजनी आणि वीरमधला जर एकूण विसर्ग पाहिला तर उजनीमधील एक लाख तीस हजार आणि वीरमधला शेहेचाळीस हजार असा विसर्ग पाहिला तर जवळपास एक लाख शहात्तर हजार एकशे एकवीस क्युसेक, साधारण पावणे दोन लाखाच्या पुढं. आणि अनियंत्रित विसर्ग असा जर स-, विसर्ग मोजला तर साधारण तो एक लाख ऐंशी हजार क्युसेक आसपास विसर्ग या ठिकाणी भीमा नदीत मिसळतोय. त्यामुळे आता भीमा नदीकाठच्या शेतकऱ्यांची सतर्क राहणं गरजेचं आहे. जर विद्युत साहित्य काय राहिलं असेल, आपल्या पाईप वगैरे राहिले असतील तर जीव धोक्यात घालून शेतकऱ्यांनी नदीपात्रात उतरू नये असं आवाहनही आम्ही तुम्हाला या आमच्या चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी करतोय. खरं तर आपला जीव महत्त्वाचा आहे, मात्र अनेक वेळा शेतकरी जीव धोक्यात घालून हे विद्युत साहित्य आहे ते काढण्यासाठी प्रयत्न करत असतात. मात्र शेतकऱ्यांनी काळजी घ्यावी असं आवाहनही आम्ही तुम्हाला आमच्या या परिवर्तन न्यूजच्या माध्यमातून करतोय. परिवर्तन न्यूजच्या माध्यमातून उजनीचे अपडेट आहेत, त्या उजनी आणि वीरचे अपडेट पाहण्यासाठी परिवर्तन न्यूज चॅनल तुम्ही नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.